मी विजयकुमार वासुदेव अंकम अ, भारतीय स्टेट बँकेत जून दोन हजार पंचवीसमध्ये फाटलेल्या नोटा रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार भरणा करण्यासाठी गेले असता अ, भारतीय स्टेट बँकेचे अ, मार्केट यार्ड शाखेचे जुना बरोमन नाका येथील अधिकारी शाखा व्यवस्थापकाने अ, मला चार तास ताटकळत ठेवत माझे काम उशिरा केले होते. मी चार तासांचा हिशेब विचार विचारण्यासाठी त्यांना लेखी पत्र दिले असता ते उद्धटपणे बोलून मला धमदाटी कर करून अ, माझ्या विरुद्ध सरकारी कामात अडथळा आणल्याचा आणल्याचा गुन्हा दाखल करण्याचा धमकी दिले होते. आणि अ, त्यातील तेथील बँकेतील अ, शाखा व्यवस्थापकाने सेक्युरिटी गार्डला बोलवून अ, शटर बंद करायला लावून मला बंदिस्त करण्याचा प्रयत्न केले. याविरुद्ध मी एकशे बारा क्रमांक डायल करून पोलिसांची मदत घेत घेण्यासाठी फोन केले असता पोलीस आल्यानंतर पोलिसांनी सुद्धा अ, माझा तक्रार ऐकून न घेता फक्त शाखा व्यवस्थापक पैसावाला असल्याचा पाहून त्यांचंच तक्रार घेतले. याविषयी मी अ, सूरज मुलानी यांच्याकडे तक्रार दिली असता त्यांनी कोणताही दखल घेतला नव्हता. सूरज मुलानी साहेबांनी दखल घेतला नसल्याने मी अ, विभाग एक कार्यालय जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असता अ, पोमन साहेबांनी सुद्धा यावर काहीच कारवाई केली नाही. किडनॅ किडनॅपिंग सारख्या गंभीर गुन्हा असताना अ, पोमन साहेबांनी, सहाय्यक पोलीस आयुक्त साहेबांनी दखल न घेणे हे संशयास्पद होता. त्यांनी सीसीटीव्ही फुटेज सुद्धा चेक केल्याचे सांगितले, पण ते अद्याप मला दिलेलं नाहीये. आणि अ, सूरज मुलानी यांचा विभागीय चौकशी सुद्धा केला नाहीये. म्हणून संशय आल्याने मी मुंबई येथील अ, महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग यांच्याकडे तक्रार दिले असता अ, मानवी अ, हक्क आयोगाने अ, आपल्या सोलापूर येथील अ, पोलीस आयुक्त साहेबांना, एम राजकुमार साहेबांना पत्र दिलेलं आहे. तेरा मार बारा मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी त्यांनी अ, त्यांच्याकडनं रिपोर्ट देण्यासाठी आदेश दिलेला आहे. म्हणजे सामान्य नागरिक जर योग्य ठिकाणी तक्रार दाखल केल्यास त्यावर अ, कारवाई होऊन न्याय मिळण्याची शक्यता आम्हाला वाटत आहे.